नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या पोलीस भरती gurukul Ak या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे 2025मध्ये होणारी पोलीस भरती आणि त्यासाठी आवश्यक असणारी पुस्तकांची यादी. तर मित्रांनो, पोलीस भरती स्वप्न बघणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आज व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बाजारात हजारो पुस्तकं उपलब्ध आहेत, पण खरं उपयोगाचं आणि परीक्षेत कामाला येणारं पुस्तक ही संभ्रमाची अवस्था दूर करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत पोलीस भरतीसाठी अत्यंत महत्त्वाची पुस्तकांची यादी. ही यादी वेळ वाचवणारी, अभ्यास योग्य दिशेने नेणारी आणि तुमच्या यशाचा मार्ग मोकळा करणारी ठरणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अभ्यासाच्या वाटचालीत एक पाऊल पुढे टाका. तर मित्रांनो, policebharti2025 अत्यंत महत्त्वाची बुक लिस्ट. अभ्यासाची योग्य सुरुवात यापासूनच करा. पोलीस भरतीसाठी सर्वात उपयुक्त आणि परीक्षेत वापरात येणाऱ्या पुस्तकांची शिफारस. योग्य पुस्तक निवडून वेळ आणि मेहनत वाचवा, अभ्यासाला योग्य दिशा द्या. तर मित्रांनो, पोलीस भरतीसाठी कोणती पुस्तकं आवश्यक आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, 10 पुस्तकं 10 वेळा वाचण्यापेक्षा एकच पुस्तक 10 वेळा वाचा आणि परफेक्ट बना. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो मी मोजकीच पुस्तकं सांगितलेले आहेत. ती पुस्तकं तुम्ही मित्रांनो परफेक्ट केली ना, तुमचा एकही मार्क जाणार नाही आणि तुमचं सिलेक्शन हे फिक्स असणार आहे. तर गणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इतिहास, भूगोल आणि कायदा. तर मित्रांनो, मराठी व्याकरणासाठी बाळासाहेब शिंदे सर व मो.रा. वाळिंबे सर यांचं पुस्तक योग्य ठरणार आहे. दोन्ही पुस्तकं मित्रांनो बेस्ट आहेत. तर मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही पाहून घ्या आणि हे पुस्तकं तुम्ही आजच खरेदी करा आणि अभ्यास सुरू करा, कारण का पोलीस भरती मित्रांनो आता जवळ आलेली आहे. पुढे आहे मित्रांनो गणितासाठी. गणितासाठी पंढरीनाथ राणे सर व फास्ट ट्रॅक सतीश वसे सर यांचं पुस्तक मित्रांनो तुम्ही पहा. हे पुस्तक मित्रांनो एकदम बेस्ट आहेत. तुम्हाला एकदम बेसिकपासून या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. पुढे आहे मित्रांनो बुद्धिमत्तेसाठी. मित्रांनो, बुद्धिमत्तेसाठी अनिल अंकलगी हे मित्रांनो एकदम बेटर पुस्तक आहे. हे एकच पुस्तक तुम्ही वापरा मित्रांनो, बाकी कोणत्याही पुस्तकाचा अभ्यास करू नका. हे जरी तुम्ही पुस्तक मित्रांनो परफेक्ट केले ना, तर तुम्ही 90+ कशी मार्क घेऊ शकता. फक्त हे पुस्तक मित्रांनो तुमचं परफेक्ट असलं पाहिजे. तर मित्रांनो, बुद्धिमत्तेसाठी अनिल अंकलगी हे पुस्तक बेस्ट ठरणार आहे.
पुढे आहे मित्रांनो GK आणि जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञानासाठी सह्याद्री अकॅडमी ठोकळा व तात्यांचा ठोकळा. जर मित्रांनो तुमच्याकडे जास्त वेळ शिल्लक असेल किंवा बाकी तुमचा अभ्यास कव्हर झालेला असेल तर तुम्ही मित्रांनो तात्या ठोकळा तुम्ही एकदा वाचून घ्या. पण तुमच्यापाशी जर वेळ कमी असेल तर पोलीस भरतीसाठी सह्याद्री अकॅडमी ठोकळा एकदम मित्रांनो जे पोलीस भरतीसाठी उपयुक्त आहे तेच या ठोकळ्यामध्ये दिलेलं आहे. पण तुम्हाला जर अगदी ॲडव्हान्समध्ये अभ्यास करायचा असेल तर तुम्ही तात्या ठोकळा देखील करू शकताय, तोही बेटर राहील. आणि पुढे आहे प्रश्नसंच. तर मित्रांनो तुम्ही सगळे पुस्तकं रेफर केली, सगळा अभ्यास केला, परंतु प्रश्नपत्रिका देखील महत्त्वाच्या आहेत. तर प्रश्नपत्रिकेसाठी सिद्धेश्वर हाडबे जम्बो प्रश्नपत्रक संच यांचा 2008 पासून 2017पर्यंतचा प्रश्नसंच घ्या आणि नोबेलचा प्रश्नसंच घ्या. त्यामध्ये तुम्हाला 2024मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिका पाहायला मिळतील, 2021 तसेच 2023मध्ये झालेल्या प्रश्नपत्रिकांचा समावेश केलेला आहे. हे दोन्ही पुस्तके मित्रांनो तुम्ही घ्या आणि रोज एक तरी प्रश्नपत्रिका सोडवत चला. तर मित्रांनो हे जर पुस्तक तुम्ही घेतली आणि एकदम परफेक्ट केली तर तुमचं सिलेक्शन हे पक्क 100% असणार आहे. तुम्ही 10 पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक मित्रांनो 10 वेळा वाचा आणि परफेक्ट बना. मित्रांनो आपण कोणत्या पुस्तकाचं प्रमोशन करत नाही किंवा तुम्हाला घ्या म्हणून सांगत नाही, तुम्हाला आवडले तर घ्या. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा अशाच एका व्हिडिओसह, तोपर्यंत जय हिंद.